करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन, काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. लाल लाल तो मळवट माझ्या शोभत शेवाळी, लाल लाल तो मळवट माझ्या शोभत शेवाळी. कुंका खाली शोभून दिसते हळदीची टिकली, भांगी माझ्या गुलाल भरला दिसतो शोभून. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. कुरळ्या कुरळ्या केसाची ती वेणी पाठीवर, कुरळ्या कुरळ्या केसाची ती वेणी पाठीवर. जाईजुईचा शोभून दिसतो गजरा त्यावर, जाईजुईचा शोभून दिसतो गजरा त्यावर. मुजरा खडी माथ्यावर ते दिसते शोभून, मुजरा खडी माथ्यावर ते दिसते शोभून. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. हिरवा हिरवा चुडा माझ्या हाती कणकणतो, हिरवा हिरवा चुडा माझ्या हाती कणकणतो. पायी माझ्या जोडव्याचा आवाज येतो, पायी माझ्या जोडव्याचा आवाज येतो. नाकामध्ये नथ माझ्या दिसते शोभून, नाकामध्ये नथ माझ्या दिसते शोभून. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून, आई माझ्या अंबिकेनं दिलं झाडून. जडावाचं मंगळसूत्र कोणी घडविलं, जडावाचं मंगळसूत्र कोणी घडविलं. आई माझ्या अंबिकेनं पाठवून दिलं, आई माझ्या अंबिकेनं पाठवून दिलं. घडविण्यासाठी सोनार तिने आणला शोधून, घडविण्यासाठी सोनार तिने आणला शोधून. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. आई अंबिके अनेक तुझला काय मागावे, आई अंबिके अनेक तुझला काय मागावे. सौभाग्याचं लेणं माझ्या जन्माला जावे, सौभाग्याचं लेणं माझ्या जन्माला जावे. हेच मागणे रमा मागते हात जोडून, हेच मागणे रमा मागते हात जोडून. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून, आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून.
काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन. काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून.